ठाकरे सेनेप्रमाणे शिंदेच्या सेनेतही स्थानिक पातळीवर गटबाजी निर्माण झाल्याचं गुरुवारी दिसून आलं. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविषयी संजय राऊत यांनी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याच्या शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून निषेध करण्यात आला. मात्र पक्ष एक विषय एक असे असूनही एकाच वेळी शहरात दोन गटांनी वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन केलं. त्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.
शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्या उपस्थितीत सायंकाळी 5 वाजता क्रांती चौकात संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे निरोप कार्यकर्ते आणि प्रसिद्धी माध्यमांपर्यंत पोहोचवण्यात आला. त्यापाठोपाठ क्रांती चौक येथील आंदोलनादरम्यान संजय राऊत यांचे छायाचित्र असलेले फलक जाळण्यात आले. काही वेळातच आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली टीव्ही सेंटर चौकातही असंच आंदोलन आयोजित करण्यात आले. दोन्ही आंदोलन एकाच वेळेत झाले. दुसरे आंदोलन टीव्ही सेंटर येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. त्यांनी संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारत अक्षरशः बॅनरच्या चिंध्या चिंध्या केल्या. त्यामुळे एकाच पक्षाचे एकाच गटाचे दोन आंदोलन झाले. शहरामध्ये शिंदे गटात फूट पडल्याची चर्चा सध्या सुरू आहे.